विदर्भात पावसाचं थैमान, गडचिरोलीत तब्बल एकशे त्र्याऐंशी मिलीमीटर पाऊस, नागपूरमध्ये शाळांना सुट्टी जाहीर. विदर्भात आज सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं चित्र असून जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. विदर्भात आज जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. चंद्रपूरला आज रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, तर नागपूर, गडचिरोली, वर्धा, अमरावती या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. नागपूरमध्ये गेल्या दोन तासांपासून मुसळधार पाऊस बरसत आहे. नागपूरमधील अनेक सखल भागात पाणी शिरलेलं आहे. तसेच ज्या परिसरात नवीन काँक्रिटीकरणाचं काम झालंय त्या परिसरातील नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. तसेच नागनदीच्या संरक्षण भिंतीला अनेक ठिकाणी ती भिंत खचली होती आणि या भिंतीच्या डागडुजीचं काम गेल्या काही दिवसांपासून सुरू होतं. मात्र आता या ठिकाणाहून पाणी यायला लागेल अशी भीती व्यक्त होत आहे. नागपूरच्या जोरदार पावसामुळे नागरिकांची चांगली तारांबळ उडालेली आहे. पावसाच्या पार्श्वभूमीवर नागपूरमधील शाळा आणि कॉलेजला सुट्टी जाहीर करण्याचा निर्णय जिल्हाधिकारी विपिन इटनकर यांनी घेतला आहे. तर वाढत्या पावसामुळे नागरिकांनी घराबाहेर पडू नये असे आवाहन महापालिकेकडून करण्यात आलं आहे. Bureau report, S B N Marathi, Nagpur.